चालू असलेल्या लाडका बहीण आणि लाडका भाऊ या योजनेअंतर्गत दोन दोस्तांमध्ये मतभेद आहेत. काय आहेत मतभेद सांगा.
माझा मित्र मला असं म्हणतंय, तू मुख्यमंत्रीला भेटला ना की त्याला सांग लाडका भाऊ, लाडका भावाचं अर्थ त्याला कळतंय का? आता त्याची बायको मुख्यमंत्रीला लाडकी बहीण म्हणून योजना घेतली आणि आता येणे मुख्यमंत्रीकडनं लाडका भाऊ योजना घेतला तर यांचे मिसेस काय होते ते सांगावं मला.
बोला, काय म्हणणं आहे तुमचं?
लाडक्या बहिणीला आपण दिला हो साहेब.
हा.
हे लाडका भाऊ आता हे कुचकाय, मला पैसे घ्यायचं बी काय गरज नाही, तुम्हाला ते बी सांगतो. लाडकी बहीण हो, ऐका तर ए भात
ए मला
बोला.
तुम्ही लाडक्या बहिणीचं तर तुम्ही बोलला बरोबर आहे.
हा.
काय प्रेमानं तुम्ही दिला, जे बी काय कोणत्या गोष्टी बी मोदी साहेब राहू द्या, फडणवीस साहेब राहू द्या, आपल्याला सर्व सहकार्य केले ते आणि आपल्याला दिलेत बी. काय त्या गोष्टीला आपण मी मान्य करतो, का कशासाठी दिले ते. पण यांना अजून बी धोरण तुम्हाला सांगतो, कारण कसं आहे,
त्यांचं म्हणणं काय यायला लागलंय, लाडकी बहीण आणि लाडका भाऊ नवरा बायको भाऊ बहीण होते,
आम्हाला शॉर्टकट सांगा हो.
शॉर्टकट, हा शॉर्टकट सांगतो
भाऊ बहीण होते, भाऊ बहीण होते, त्याच्यावर बोला म्हणते त्यांनी.
हा, शॉर्टकट सांगा हो तुम्ही.
मग. हो, आम्ही काय म्हणतो मग,
मुख्यमंत्र्यांनी घेतलेला निर्णय योग्य का अयोग्य असं आहे.
योग्य आहे, लाडकी बहीण योग्य आहे. यांनी लाडका भाऊ पाहिजे म्हणताय.
अहो योग्य मला सांगा, ऐका, लाडकी बहिणीचा त्यांनी योग्य म्हणला. मी दुसऱ्या दिवशी लगेच डिक्लेअर केलो, लाडक्या भावाला पैसे मिळणार म्हणून मी डिक्लेअर केलो. पुढं बोला.
आलं म्हणजे तुमचं मुख्यमंत्र्यांनी ऐकलं, मुख्यमंत्र्यांनी लाडकी भाऊ पण काढली, लाडका भाऊ पण काढला,
ऐकलं हा, या म्हणा या निवेदन मी देतो मुख्यमंत्री साहेबांना, सांगा.
मग आमची वहिनी यांना काय होती एवढं सांगू द्या.
हा, अहो का आहे हो,
बहीण होती मुख्यमंत्र्याचे भाऊ बहीण होते.
मुख्यमंत्री, अरे मी का म्हणालो, आता मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना काढला.
हा
माझा मित्र काय म्हणला, लाडका भाऊ योजना काढायला सांग.
हा
मग आम्ही सांगितलं, निवेदन दिलं.
आलाय.
आता तुमचे मिसेस आणि तुम्ही दोघं बहीण भाऊ झाला का नाही?
म्हणजे आता हे जे सरकार आलंय, एकनाथ शिंदे, अजित पवार आणि फडणवीस, या सरकारने दोन जिगरी मित्रांमध्ये भांडण लावलं असं तुमचं म्हणणं आहे का?
हां, फडणवीस साहेब.
ऐका ऐका तर मला सांगा, निवेदन देताना मंत्रालयामध्ये कोण जात आहे? 5 माणसं जात आहेत, 2 माणसं जाते, 10 माणसं जाते. निवेदन देतात का नाही?
देतात.
तुम्ही निवेदन दिला का माझा निर्णय लागला म्हणून?
नाही नाही,
हा, मला हे सांगा, निवेदन देणं हे गरजेचं आहे का ना साहेब? सांगा तुम्ही मला.
बरोबर आहे. दोन मित्रांमध्ये मतभेद झाल्याचं निदर्शनास येत आहे.
हा,
आता यांनी लवकर पोलीस प्रोटेक्शन द्यावं लागेल यांना, नाहीतर.
अहो ते नाही हो.